वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनच्या वतीनं वांगी येथील पूरग्रस्तांना किराणा किटचं वाटप करण्यात आलं. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस झालेल्या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यात मोठ्या प्रमाणात पूरस्थिती निर्माण झाली. यामुळे शेतकरी आणि ग्रामीण कुटुंबाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन आणि लिंगायत संघर्ष समितीच्या वतीनं रविवारी वांगी येथील 150 कुटुंबांना दैनंदिन जीवनावश्यक 11 वस्तूंचा समावेश असलेलं किराणा साहित्याचं किट वितरण करण्यात आलं. दक्षिण सोलापूर वांगी इथं पुराचं पाणी 10 दिवस थांबून होतं. त्यामुळे गावातील प्रत्येक परिवाराचं मोठं नुकसान झालं. वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनचे काकासाहेब कोयटे आणि सुनील शेठ रुकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त भागात जीवनावश्यक वस्तूंचा किराणा वितरित करण्यात आला, अशी माहिती असोसिएशनचे गुरुनाथ बडुरे आणि वीरेंद्र हिंगेमेरे यांनी दिली.
लिंगायत समाजचे नेते काकासाहेब कोयटे व सुनील शेठ रुकारी यांनी फोन करून त्यांच्यातर्फे समितीतर्फे या गावात जाऊन पूर्ण फुलाची पाकळी म्हणून आपदग्रस्तांना मदत देण्यास सांगितले. त्यानुसार आम्ही या ठिकाणी आमचे नेते राजेंद्रबाबा मुंडे, श्रीकांतप्पा साखरे, लक्ष्मण उळेकर, वैजनाथ गोळवे, वीरेंद्र हिंगमेरे आम्ही सर्व या ठिकाणी आणि सोलापूरातील वटगी मठाचे शशिकांत रामपुरे, प्राचार्य बुगडे आणि शशिकांत शांतास्वामी आदीसह या गावात येऊन आज जवळपास जीवनावश्यक 11 वस्तू असलेले किट, किराणाचे किट या ठिकाणी जवळपास 150 लोकांना एक 3000 किलो साहित्य या ठिकाणी मी आज या ठिकाणी वाटप केलेलं आहे. आणि हे आमच्यातर्फे फुलला फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी दिल्याचं समाधान आम्हाला लाभत आहे.
वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशनच्या वतीनं पूरग्रस्तांना जे मदत केलेली आहे, थोडेफार जे होईल तेवढे आम्ही त्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन हे कायम जे बी दुःखात असतील किंवा अडचणीत असतील त्यांच्या पाठीशी राहणार असे मी सांगतो. आणि त्यांच्या दुःखात आम्ही सर्व वीरशैव इंटरनॅशनल असोसिएशन सहभागी आहे. धन्यवाद.
यावेळी लिंगायत संघर्ष समितीचे नेते राजेंद्र मुंडे, श्रीकांत साखरे, लक्ष्मण उळेकर, शशिकांत रामपुरे, शांतय्या स्वामी, प्राचार्य गिरीश बुगडे, सरपंच श्रीकांत ठेंगे, माजी सरपंच शामराव भांडे, ओमप्रकाश जवळकोटे उपस्थित होते. गरजू परिवारांना मदत मिळवून देण्यासाठी अरुण जवळकोटे, धर्मराज फडाकडे, कबीर तांडुरे यांच्यासह स्थानिक युवकांनी परिश्रम घेतले.